नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. इंदापूर येथे सोनवणे परिवाराच्या वतीने सलग दहा वर्ष करण्यात येते वारीमध्ये अन्नदान. इंदापूर साठेनगर येथील कैलासवासी मारुती सोनवणे पाटील मित्र परिवाराच्या वतीने सलग दहा वर्षापासून जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील वैष्णवांना मोफत अन्नदान करण्याची सेवा देण्यात येते. यावर्षी देखील लोकांना मोफत अन्नदान करण्यात आले. इंदापूर शहरात संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा एक दिवसाचा मुक्काम करत असतो. इंदापूर शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठेनगर येथील स्वर्गीय कैलासवासी मारुती सोनवणे पाटील मित्रपरिवार यांच्या वतीने वारकऱ्यांना चहा, नाश्ता व जेवणाची सोय करण्यात आली होती. यावेळी शेकडो वारकरी बांधवांनी याचा लाभ घेतला, अशी माहिती इंदापूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इंदापूर शहर कार्याध्यक्ष दादासाहेब सोनवणे यांनी दिली. माजी नगरसेवक व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इंदापूर शहर कार्याध्यक्ष दादासाहेब सोनवणे हे गेली दहा वर्षापासून हा उपक्रम राबवतात. यावेळी चंदू सोनवणे, बाळासाहेब अडसूळ, मुकिंद शिंदे, राजू शिंदे, विलास सोनवणे, ज्ञानेश्वर सोनवणे, विकास सोनवणे, सागर सोनवणे, समीर सोनवणे, दिग्विजय सोनवणे, सनी सोनवणे, मिलन सोनवणे, अजय सोनवणे, रवी सोनवणे, सुमित आरडे, सोमनाथ खंडाळे, अक्षय कुचेकर, अभिषेक कुचेकर, किशोर ढावरे इत्यादींनी परिश्रम घेतलं. MOVEMENT TV मराठीसाठी अशोक कुंभार, इंदापूर.